Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यातील मोठे venagav येथील mahalkashmi मंदिर हे सुमारे 350 वर्ष जुने प्राचीन मंदिर असून श्रद्धाळूंसाठी एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून भाविक येथे देवीच्या दर्शनासाठी नियमितपणे येत असतात. नवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात भाविकांची मोठी वर्दळ दिसून आली. श्रद्धाळूंनी भक्तिभावाने महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले असून मंदिर परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे ही देवी नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध असून भाविकांच्या मनातील इच्छा पूर्ण करणारी म्हणून लोकांचा ठाम विश्वास आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maharashtra Majha. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
श्री महालक्ष्मी देवस्थान venagav मंदिर जवळजवळ 350 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. 1858चे जे गॅझेट आहे महाराष्ट्र शासनाचं, त्याच्यामध्ये सुद्धा इथे उत्सव होत असल्याचा उल्लेख आहे. ही महालक्ष्मी ही कोल्हापूरला आपल्या बहिणीला सप्तशृंगीला भेटून परत जात असताना तिच्या घोड्याचा पाय इथे मागे घसरला आणि म्हणून महालक्ष्मी इथे थांबली. मग तिथे थांबल्यावर ते एका ब्राह्मणाच्या स्वप्नात आली. तिने सांगितलं की बाबा असं असं घोड्याचा पाय घसरलाय म्हणून मी ते थांबले. म्हणून गावकऱ्यांनी एकत्र येऊन तिथे एक छोटीशी घुमटी बांधली आणि दररोजची सकाळची पूजा आणि संध्याकाळची सांजवात अशी इथे आज जवळजवळ 300-350 वर्ष पूर्ण सुरू आहे. 1995 साली जे छोटंसं मंदिर होतं त्याचा जीर्णोद्धार झाला आणि त्याचं आता आज हे मंदिर आहे. इथे खूप लांबून लांबून लोक येत असतात. नवरात्रामध्ये तर अगदी बंगलोर, दिल्ली इथून सुद्धा दरवर्षी लोक येत असतात आणि देवी ही त्यांच्या नवसाला पावते किंवा जागरूक आहे असं लोकांचं म्हणणं आहे. ही जी आख्यायिका आहे ती आम्हाला पूर्वी लोकांनी आमच्या गावातली जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी सांगितलेली आहे. आज आता इथे नववी माळ आहे, अष्टमी आजची. काल इथे सातव्या माळीला प्रचंड प्रमाणामध्ये इथला जो आदिवासी समाज आहे तो पूर्ण येतो, त्यांची दिंडी सुद्धा येते. काल ती दिंडी खूप छान उत्साहात संपन्न झाली. उद्या आता नवमीच्या दिवशी इथे होम असेल, नवचंडीचा होम होईल आणि नंतर navratra उठेल. दसऱ्याच्या दिवशीपर्यंत उत्सवाचं वातावरण असंच असतं आणि दसऱ्यानंतर मग परत देऊळ जसं असतं तसं होतं, मुखवटा वगैरे परत नेला जातो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.